अनिल पाटील, पोपट पसारे, सचिन परीट यांचा सत्कार. ह्युमन राईट्स संघटना उत्तर कर्नाटक अध्यक्षपदी अनिल पाटील तर उपाध्यक्षपदी पोपट पसारे यांची निवड झाल्याबद्दल तर क्रांतीसूर्य फाउंडेशनचा समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल ह्युमन राईट सेक्रेटरी सचिन परीट यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. लक्ष्मण जगताप यांनी स्वागत केले. रयत संघटना निपाणी युवा अध्यक्ष नितीन कानडे म्हणाले, गावातील अनिल पाटील, पोपट पसारे, सचिन परीट यासारख्या सामाजिक काम करणाऱ्या लोकांची कर्नाटक राज्याच्या पदाधिकाऱ्यांमध्ये निवड होणे ही गावाच्या वैभवाची गोष्ट आहे. निपाणी तालुका रयत संघटना कायमपणे त्यांच्या पाठीशी राहील असे मनोगत व्यक्त केले. निपाणी राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष अमर विटे, संतोष माने यांनी मनोगत व्यक्त केले. अनिल पाटील यांनी सत्काराला उत्तर देताना ह्युमन राईट संघटना सर्वसामान्य नागरिकांच्या साठी काम करणारी संघटना आहे. नागरिकांच्यावर होणाऱ्या अन्यायावर आवाज उठवण्यासाठी संघटनेच्या कामांमध्ये युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी संभाजी पाटील, बाळासाहेब पसारे, बद्रीनाथ निकम, सिद्धू कोळेकर, सदाशिव इंगवले, पिंटू पसारे, प्रमोद इंगवले, महादेव सावंत, प्रवीण माळी, कांचन पसारे, आक्काताई पसारे, सुनीता पसारे, माधुरी पसारे यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.